ओबीसी आंदोलनाचा वणवा पेटला. मराठवाड्यात ठिकठिकाणी रास्ता रोको, टायर पेटवले. ओबीसी बचाव आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ ओबीसी कार्यकर्त्यांनी मराठवाड्यात ठिकठिकाणी उग्र आंदोलन केले. काही ठिकाणी टायर पेटवण्यात आले. संतप्त कार्यकर्त्यांनी केलेल्या रास्ता रोकोमुळे महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. वडीगोद्री येथे ओबीसी बचाव आंदोलन सुरू असून प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे बेमुदत उपोषणाला बसले आहेत. उपोषण सुरू होऊन 7 दिवस उलटले तरी सरकारला लक्ष देण्यास वेळ नसल्यामुळे संतप्त ओबीसी कार्यकर्त्यांनी धुळे सोलापूर महामार्ग रोखला. कार्यकर्त्यांनी रस्त्यावरच ठाण मांडल्याने दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या. यावेळी टायर जाळून ढिम्म सरकारचा निषेध करण्यात आला. कार्यकर्ते प्रचंड आक्रमक असल्याने पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला.